सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित असून यावर अद्यापही तोडगा निघाला नाही. चोवीस डिसेंबर ही राज्य सरकारनं मराठा समाजाला आरक्षण देण्याची अंतिम तारीख दिली आहे. परंतु चोवीस डिसेंबर ही तारीख जवळ आली असतानाच अद्यापही मराठा आरक्षणाचा कोणताही निर्णय झाला नाही. मात्र मराठा समाज आणि ओबीसी समाज यामध्ये काही नेत्यांनी भाषणं करत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न मागील काही दिवसांपासून दिसून येतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मराठा समाजाला जर आरक्षण नाही भेटलं तर चोवीस डिसेंबरपासून मराठा आरक्षणाची काय दिशा ठरणार आहे त्या संदर्भातली बैठक आज रविवारी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होणार आहे. या म या बैठकीसाठी मराठा समाजाचे सेवक, स्वयंसेवक, कार्यक्रमाचे आयोजक, साखळी उपोषणकर्ते, आमरण उपोषणकर्ते तसेच मराठा समाजातील वकील, डॉक्टर, व्यावसायिक, तज्ज्ञ अभ्यासक, साहित्यिक या सर्वांची बैठक आज अंतरवाली सराटी या ठिकाणी संपन्न होते. चौदा ऑक्टोबर रोजी ज्या ठिकाणी जी विराट सभा झाली होती त्याच ठिकाणी ही बैठक पार पडणार आहे. ही बैठक सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये नऊ ते बारा वाजेपर्यंत या बैठकीसाठी उपस्थित असणाऱ्या सर्व सदस्यांनी आपली ओळख करून द्यायची आहे. म्हणजेच आपण आपले नाव, आपण कोणत्या गावावरून आलो, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, त्याचबरोबर कोणता व्यवसाय करतो त्याची ओळख करून द्यायची आहे. आणि ते झाल्यानंतर दुपारी बारा ते तीन जर सरकारनं चोवीस डिसेंबरपर्यंत मराठा समाजाला टिकणारं आरक्षण नाही दिलं तर पुढील आंदोलनाची दिशा काय असणार आहे यावरती हे आंदोलन ठरणार आहे. मराठा समाजासाठी ही महत्त्वाची बैठक मानली जात असून या बैठकीकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिले. या बैठकीसाठी सोलापूर जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते दाखल झाले असून पंढरपूर तालुक्यातील चळे येथील मागील एक महिन्यापासून साखळी उपोषणाला बसलेले सिद्धेश्वर खिलारे, सुरेश मोरे, पांडुरंग खिलारे, सिद्धेश्वर गायकवाड, सुरेश कृष्णा मोरे हे कार्यकर्तेही या बैठकीसाठी गेले असून आज सकाळी नऊ वाजता त्यांनी आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन या सभेमध्ये.